आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी नागपूर येथे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.
मी संतोष बोराटे.
त्यांनी शपथ घेतल्यानंतर बोराटवाडीचे संतोष बोराटे भाऊंचा जीवनाचा प्रवास कसा झाला हे सांगत आहेत.
बोराटवाडीकर ग्रामस्थ आहे. बोराटवाडीचे सुपुत्र सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी काल नागपूर येथे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आपण सर्वांनी पाहिलेलीच आहे. खूप अभिमान वाटतो, बोराटवाडीसारख्या एका छोट्याशा खेडेगावामधून एक युवक एक स्वप्न उराशी बाळगून आमदारकीची इलेक्शन लढवतो. आमदारकीची त्या इलेक्शनमध्ये ते निवडून येतात आणि एक त्यांचा अजेंडा होता की मी आमदार झाल्यानंतर माझ्या कायम दुष्काळग्रस्त अशा भागाला एक शाश्वत असं पाण्याचं स्रोत मी निर्माण करीन आणि तोच अजेंडा घेऊन, ते स्वप्न उराशी घेऊन अहोरात्र त्यांनी 15 वर्षामध्ये खूप काम केलं. सलग 3 पंचवार्षिक निवडून आल्यानंतर आता गत गेल्या महिन्यामध्ये झालेल्या इलेक्शनमध्ये ते चौथ्यांदा निवडून आले आणि खरं तर हे जे त्यांचं यश आहे आणि एवढ्या 50,000 मताधिक्याने ते निवडून आले, हे तर त्यांच्या कामाची ती पोचपावती आहे. सामान्य कुटुंबातून, एका छोट्याशा खेडेगावातून ते आमदार पदापर्यंतचा प्रवास आणि त्यानंतर एक कॅबिनेट मंत्रीपद मिळणं हे खरंच हे काय किरकोळ काम नाही आणि सोपी गोष्ट नाही. भाजपसारख्या मोठ्या पक्षामध्ये त्यांना एवढं मानाचं स्थान मिळालं. आज त्यांचं महाराष्ट्रभर नाव होतंय आणि त्यांचं कौतुक आणि हे मिळालेलं यश हे बघून आमचा ऊर, बोराटवाडी ग्रामस्थ असतील, मानवासी असतील, जिल्हावासी असतील, आमचा ऊर भरून आलेला आहे. आणि खरोखरच इतकी प्रचंड तळमळ त्यांची पाण्याविषयी आहे. माझ्या शेतकऱ्यांच्या शेताला पाट पाण्यानं पाणी गेलं पाहिजे, कॅनलचं पाणी पोचलं पाहिजे, शेतीमध्ये हरित क्रांती झाली पाहिजे, शेती बागायती झाली पाहिजे, ऊस शेती वाढली पाहिजे, ऊस कारखानदारी वाढली पाहिजे. ते स्वप्न घेऊन त्यांनी जे 15 वर्ष अविरत कष्ट केलं, त्या कष्टाचं फळ त्यांना मिळालं. दरम्यानच्या काळामध्ये उरमोडीचं पाणी माण तालुक्यामध्ये आलं, जिहे कठापूरचं पाणी माण तालुक्यामध्ये आलं आणि टेंभू योजनेचं नुकतंच आत्ता 1-2 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं, तेही पाणी काही दिवसामध्ये मान आणि खटावच्या काही भागामध्ये, काही गावामध्ये ती येते. आणि एक दिलं जनतेला दिलेलं वचन पूर्ण करणारा नेता म्हणून आज त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं आणि पूर्ण केल्यानंतर पक्षातील भाजप त्यांच्या पार्टीमधील वरिष्ठांनी दखल घेऊन कामाची पोचपावती म्हणून त्यांना ते काल कॅबिनेट मंत्रिपद दिलं. आणि एक मी ग्रामस्थ म्हणून मला खूप आनंद होतोय की आमच्या सर्व बोराटवाडी ग्रामस्थांनी त्यांचं मिळालेलं यश, त्यांनी काल कॅबिनेट मंत्रिपदी शपथ घेतल्यामुळं एक आपल्या गावच्या सुपुत्राला, एक आपला रक्ताचा माणूस, आपला माणूस म्हणून, आपला लाडका जयाभाई म्हणून त्यांना मिळालेल्या यशासाठी आमच्या संपूर्ण गावाने गुढी उभारून त्यांना एक मानवंदना दिलेली आहे, त्यांना एक सॅल्यूट केलेला आहे की त्यांच्या कामावर खुश होऊन आम्ही सर्वांनी गुढी उभारून आज आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आनंदोत्सव म्हणण्यापेक्षा खरोखर दिवाळीसारखाच उत्सव काल आपल्या इथं झालेला आहे. आणि थोड्या दिवसामध्ये अधिवेशन संपल्यानंतर आमदार साहेब तालुक्यामध्ये येतील, त्यावेळी सुद्धा खूप मोठं काम त्यांच्या हातून झालेलं असल्यामुळे त्यांचं सुद्धा मोठं स्वागत होणार आहे. आणि माण तालुक्यातील जनता असेल, शेतकरी असतील, नोकर वर्ग असेल, सर्व क्षेत्रातील लोकांनी त्यांना भरभरून मताधिक्य देऊन निवडून आणल्यामुळं आणि सर्व जनता खूप आनंदी आहे आणि खुश आहे. विशेषतः पाटपाण्याचा आणि पाणी प्रश्नाचा, सिंचनाचा प्रश्न त्यांनी सोडवल्यामुळं शेतकरी वर्गाची त्यांच्यावर खूप मर्जी असल्यामुळंच इतकं मताधिक्य मिळालं आणि चांगल्या मताधिक्यानं निवडून आल्यामुळं वरिष्ठ वरच्या पातळीवर दखल घेतल्यामुळे त्यांना आज मंत्रिपद मिळालं. आणि माण तालुक्याला स्वातंत्र्यानंतर मतदारसंघाच्या रचनेनंतर किंवा पहिल्यांदाच हे मंत्रिपद मिळाल्यामुळं सर्व मानवासी असतील, मान खटाववासी असतील, या सर्वांचा ऊर भरून आला असून आपल्या या आपला लाडका नेता तालुक्यामध्ये कधी येणार आहे, एकदा आम्ही त्यांना कधी भेटतोय आणि आम्ही एकदा त्यांना कधी शुभेच्छा देतोय असं इतकी उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि कालच त्यांच्या मंत्रिपदाची शपथ झाल्यानंतर मान खटावमध्ये फटाक्यांची आतिषबाजी केली, न भूतो न भविष्यत असा लोकांनी आनंदोत्सव साजरा केला आणि ते थोडे दिवसानंतर इथं आल्यानंतर त्यांचा सुद्धा खूप मोठा आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे. ते करत असताना आमदार साहेब एवढं मोठं काम करत असताना त्यांच्या पाठीमागे त्यांचे वडील भगवानराव गोरे दादा, आमदार साहेबांचे मोठे बंधू, वडील बंधू, आमचे मार्गदर्शक सन्मान्य अंकुश भाऊ गोरे, त्यांचे आमदार साहेबांचे धाकटे बंधू, सातारा जिल्हा बँकेचे संचालक, नियोजन समिती सदस्य सन्मान्य शेखर भाऊ गोरे, आमदार साहेबांच्या बहीण आहेत दहिवडीच्या नगरसेविका सुरेखाताई पकाले यांनी सुद्धा आमदार साहेबांसाठी खूप खूप प्रचंड मेहनत घेतली आणि या संपूर्ण कुटुंबाची त्यांना खूप साथ आहे. आमदार साहेबांच्या सुविद्य पत्नी, आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय सोनियाताई गोरे यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. म्हणजे संपूर्ण त्यांच्या कुटुंबाचं इतकं मोठं योगदान, कुटुंब त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे, जनता जनता त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्यामुळंच आजचं हे मिळालेलं यश हे संपूर्ण त्यांच्या कुटुंबाचं, संपूर्ण मतदारांचं आहे. आणि त्यांना जे आता काय पद मिळालं त्या पदाच्या माध्यमातून ते 100%, 100% नाही 500% इतक्या चांगल्या प्रकारे ते काम करतील. मिळालेल्या पदाचा चांगला उपयोग करून जनतेला न्याय देण्याचं काम करतील आणि त्यांच्या हातून फार मोठी जनतेची, शेतकऱ्यांची, सर्व समाजाची फार मोठी सेवा घडणार आहे. आणि त्यांना पुढील काळासाठी आमदार साहेबांना मी एक बोराटवाडीकर ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. पुढील काळ त्यांना असाच भरभराटीचा जावो, त्यांच्या हातून समाजकार्य व्हावं, मोठं काम घडावं, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.